महात्मा, आपणास विनंती आहे, आपण ज्ञानपीठावर यावं. हो हो. उद्या सकाळी कल सुबह का नाश्ता परमार्ग सेवक दीपक अरोड़ा, याचना अरोड़ा, इनकी ओर से पूजनीय जी महात्मा सभी को दंडवत करने ज्ञानपीठ पर आइए. उद्या दुपारचं पिढारण प्राध्यापक सौ सुशीलाताई छत्रपती संभाजीनगर. उद्या सकाळी कल सुबह का नाश्ता परमार्ग सेवक दीपक अरोड़ा, याचना अरोड़ा, इनकी ओर से पूजनीय जी महात्मा सभी को दंडवत करने ज्ञानपीठ पर आइए. उद्या दुपारचं पिढारण प्राध्यापक सौ सुशीलाताई छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने दुपारी अन्नदान आहे. त्यासाठी पिढारणाचा दंडवत करण्यासाठी पुढे ज्ञानपीठ संभाजीनगर यांच्या वतीने दुपारी अन्नदान आहे. त्यासाठी पिढारणाचा दंडवत करण्यासाठी पुढे ज्ञानपीठावर येथील पूजनीय महंत श्री ओंकार यावं. आपण इथे आहात, ज्ञानपीठावर यावं. परमार्ग सेवक श्रीमान गणपतराव काळे, साठेवाडी. उद्या दुपारचा चहा. जुबेडकर, आपण ज्ञानपीठावर यावं. हां.
बाई, तू पुढे जा, तुम्ही थोडं.